श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे श्रावणी सोमवार, चौथा सोमवार आणि गोकुळाष्टमी. दोन्हीही दिवस एकदम आलेले आहेत. दोन्ही दिवसांची माहिती एकाच व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे आणि उपाय देखील खूप छान एक सांगणार आहे, तो प्रत्येकाला करायचा आहे. उद्या आहे गोकुळाष्टमी, तर गोकुळाष्टमीचा उपवास धरायचा आहे. गोकुळाष्टमीच्या उपवासाला आणि सोमवारच्या, मुख्य करून सोमवारच्या उपवासाला भगर चालत नाही, त्यामुळे फलाहारवर उपवास करा. उपवास कधी सोडायचा आहे सोमवारचा, तर उपवास तुम्हाला उद्या रात्री 12:39 उपवास सोडायचा आहे. 12:39 तुम्हाला उपवास सोडायचा आहे. उद्या रात्री 12:39, म्हणजे आज रात्री 12 पासून उद्या रात्री 12:39 पर्यंत तुम्हाला उपवास धरायचा आहे आणि तसा तुमचा तो उपवास सुटतो. जर तुम्हाला 12:39ला जेवण जात नसेल तर परवा दिवशी सकाळी व्यवस्थित जेवण करून उपवास तुम्हाला सोडायचा आहे. त्याचप्रमाणे उद्या सोमवार, जे रेग्युलर सोमवार आहेत त्यांनी ह्या सोमवार धरायचाच आहे, मात्र चुकूनही भगर खाऊ नका. लक्षात घ्या, भगर ही उपवासाला चालत नाही. उद्या सकाळी तुम्हाला दररोजच्या प्रमाणे लवकर उठायचं आहे. लवकर उठून तुम्हाला सगळ्यात आधी संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे, अंगणाची स्वच्छता करायची आहे, उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबऱ्यावर हळदीचं लेपन केल्यानंतर रांगोळी काढायची आहे. त्याचप्रमाणे दरवाजा स्वच्छ गोमूत्राच्या पाण्याने आणि हळदीच्या पाण्याने पुसायचा आहे आणि दरवाजावर तुम्हाला हळदीचे स्वस्तिक आणि कुंकवाचे स्वस्तिक, ओम आणि श्रीचे चिन्ह काढायचे आहे. दरवाजामध्ये ओम नमः शिवाय लिहायचे आहे. आपल्या देवघरापुढे सुद्धा ओम नमः शिवायची रांगोळी काढायची आहे. त्याचप्रमाणे उद्या शिवपिंडी तुम्हाला एका तामणात घ्यायची आहे. स्वच्छ पाण्याने स्नान घालून अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा पाण्याने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. ते झालं की ती पिंडी तुम्हाला जागेवर ठेवायची आहे. बाळकृष्णाची मूर्ती, उद्या गोकुळाष्टमी आहे, सकाळी सुद्धा अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि 21 तुळशीच्या पानांचा एक उपाय करायचा आहे. तुळशीची पानं 21 घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून थोडीशी कोरडी करून घ्यायची आहेत. प्रत्येक पान हातात घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत भगवान बाळकृष्णांना 21 तुळशींची पाने अर्पण करायची आहेत आणि मनातली इच्छा बोलायची आहे. त्यानंतर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. उद्या आहे गोकुळाष्टमी, रात्री 12 वाजता तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. उद्यापासून 3 दिवस रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्राची सेवा जे कोणी करेल त्याच्या आयुष्यामधल्या सगळ्या अडचणी अडीअडचणी दूर होतील. कशी करायची आहे सेवा ते तुम्हाला सांगते. उद्या रात्री 12 वाजता आता जन्मकाळ सुद्धा आपल्याला करायचा आहे, त्यामुळे 12 वाजता करेक्ट तुम्हाला आंघोळ करून बसायचं आहे. आंघोळ करून बसल्यानंतर संस्कृतमधले जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते तुम्हाला 21 वेळा पठण करायचं आहे. तुपाचा दिवा बाळकृष्णापुढे लावायचा आहे आणि पिवळी मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. म्हणजे 12 ते 12:30 या काळामध्ये तुमचं व्यंकटेश स्तोत्राचं वाचन होईल. उद्यापासून 3 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे किंवा उद्यापासून 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. खरी या सेवेची पद्धत 21 दिवसांची आहे. 21 दिवसांची कराल तर फळ तुम्हाला जास्त मिळेल त्याचं, त्यामुळे 21 दिवसांची सेवा नक्की करा. याचे नियम अटी काय आहेत तर याचे नियम अटी असे आहेत, खरं शास्त्र सांगतं. आता कसं तडजोड म्हणून लोक वेगळ्या पद्धतीनं करतात. निळं आसन घ्यायचं बसायला, निळं वस्त्र अर्पण करायचं आणि निळाच कापडावर बाळकृष्णाला किंवा भगवान विष्णूंना ठेवायचं आणि छानपैकी पूजा करायची. तुपाचा दिवा लावायचा आणि तुपाचा दिवा असा लावायचा की जे 21 वेळा आपलं व्यंकटेश स्तोत्र वाचून होईपर्यंत दिवा राहील, अशा पद्धतीनं ही पूजा करायची असते. आणि त्यानंतर व्यंकटेशाची आरती म्हणायची असते. असं सलग 3 दिवस किंवा 21 दिवसाची सेवा ठरवून करून घ्या. या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे आणि पूजेला बसताना रोज केस धुवून गरम गार पाण्याने जसं तुम्हाला जमेल केस धुवून आंघोळ करूनच बसायचं आहे. या पूजेचं ते हे एक हेच आहे की म्हणजे नियमच आहे की तुम्हाला बसताना नेहमी आंघोळ करूनच बसायचं आहे. त्याचप्रमाणे उद्यापासून व्यंकटेश स्तोत्राची सेवा तर कराच. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र सिद्ध करण्याचा उद्याचा दिवस खूप चांगला आहे. हा मंत्र उद्या जर तुम्ही 108 माळी केलात तर हा मंत्र उद्या सिद्ध होतो आणि या मंत्राचे तुम्हाला आयुष्यात फायदे चालू होतात. उद्याच्या दिवशी 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर दररोज एक माळ तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची करायची आहे. भगवान विष्णू प्रसन्न असले की माता लक्ष्मीला मनवावे लागत नाही. आता माहिती देते उद्या रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी कृष्ण जन्म कसा करायचा आहे. 12 वाजून 39 मिनिटाच्या आतच मांडणी करून घ्यायची आहे. बाळकृष्णाला पाळणा असेल तर पाळणा, नसेल तरी चालेल, काही हरकत नाही. नुसती 12 वाजून 39 मिनिटांनी पूजा करा. पुन्हा एकदा अभिषेक करा. सकाळी केला असेल तरी अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला जो जमत असेल तो किंवा गुगलवर काढून पाळणा म्हणा आणि पाळणा म्हटल्यानंतर बाळकृष्णाला 2 मिनिटं हातात घेऊन जरी झुलवलं, कारण यशोदा मातेनं हाताचा पाळणा केला होता असं म्हणतात, त्यामुळं असं हातात घेऊन जरी झुलवलं तरी चालेल. छानपैकी पाळणा म्हणा, बाळकृष्णाला सजवा, वस्त्र घाला. तुम्ही सुका मेवा, चॉकलेट काहीही तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, कारण ते बाळकृष्ण आहे. मुख्य नैवेद्य असतो लोणी, खडी साखर आणि ह्याचा आपला सुंठवड्याचा मुख्य नैवेद्य असतो आणि उद्या रात्री 12 वाजून 39 मिनिटापर्यंत जे लोक उपवास करतात त्यांनी करायचा आहे आणि 12 वाजून 39 मिनिटांनी उपवास सोडून द्यायचा आहे. कृष्णाष्टमी अत्यंत साध्या पद्धतीनं साजरी करा, मात्र सेवा करा आणि सेवा करून तुम्हाला जे काही हवं ते तुम्ही इच्छा मागू शकता, संकल्पयुक्त सेवा करू शकता. या सगळ्या सेवा केल्यानंतर तुमच्या मनाला शांती मिळेल, आत्मिक समाधान मिळेल आणि तुमची आर्थिक प्रगती, आर्थिक भरभराट सुद्धा होईल. आशा व्यक्त करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.